पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा 2026 प्रशिक्षणाकरता पातूर तालुक्यात पहिली 49 शेतकऱ्यांची बॅच रवाना. घेण्यात आलेल्या प्रशिक्षणामध्ये आदरणीय सतीश नायसे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पातूर, पाणी फाउंडेशन प्लस उमेद अभियान प्लस कृषी विभाग यांच्या वतीनं आयोजित फार्मर कप स्पर्धा 2026साठी पातूर तालुक्यातील शेतकरी प्रशिक्षणास आज पहिली बॅच पंचायत समिती पातूर इथं रवाना झाली आहे. यावेळी शेतकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी सतीश नायसे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पातूर, विशाल जिरवणकर, मंडळ कृषी अधिकारी चांदणी, राजेंद्र बागुल, मॅनेजर SBI Patur, doctor Rajendra ताले, प्रयोगशील शेतकरी दिग्रस बुद्रुक, रजनी जाधव, उमेद अभियान तालुका व्यवस्थापक, संगपाल वाहुरवाघ, पाणी फाउंडेशन अकोला, देवानंद जाधव, सहाय्यक कृषी अधिकारी खानापूर तथा नोडल अधिकारी, पाणी फाउंडेशन पातूर, देविदास धोत्रे, प्रयोगशील शेतकरी विवरा, उमेद अभियान टीम IBCB Sarla Naik, MIS Sumit Rathod, admin Pravin Jadhav, Chondi प्रभाग समन्वय माधव नखाते, पिंपळखुटा प्रभाग समन्वय शाहरुख शेख, आलेगाव प्रभाग समन्वयक रिजवान शेख, विवरा प्रभाग समन्वयक संतोष ढगे, शिर्ला प्रभाग समन्वयक विजय खराटे यांच्या उपस्थितीत प्रशिक्षणार्थी शेतकरी यांची पहिली बॅच रवाना झाली आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ST बसचं पूजन करण्यात आले. यावेळी पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा 2026 बाबत संगपाल वाहुरवाघ यांनी माहिती दिली. यावेळी सतीश नायसे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पातूर, विशाल झिरवणकर, मंडळ कृषी अधिकारी चांदणी, राजेंद्र बागुल, मॅनेजर SBI Patur, doctor Rajendra ताले, प्रयोगशील शेतकरी दिग्रस बुद्रुक, रजनी जाधव, उमेद अभियान तालुका व्यवस्थापक यांनी उपस्थित शेतकऱ्यांना पुढील प्रवास व प्रशिक्षणास शुभेच्छा दिल्या. यावेळी उमेद अभियानमधील महिला शेतकरी कॅडर व कृषी विभागाचे शेतकरी प्रशिक्षणास जाण्यासाठी उपस्थित होते. शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूर, बडनेरा, जिल्हा अमरावती इथं पाणी फाउंडेशन प्रशिक्षक टीम 3 दिवसाचं प्रशिक्षण देण्यात येईल. पाणी फाउंडेशन टीम मेघाताई चौधरी, सिद्धेश उंबरकर, दीपक घेंदे, सचिन आढाव, शुभम बनसोडे, विक्रांत उजगरे, अरविंद भगत हे देणार.
जॉर्जियामधला शेतकरी आहे जो एका एकरात 55 क्विंटल सोयाबीन काढते. किती क्विंटल? एकरी. 2 एकराचं नाही होय, एकरी 55 क्विंटल सोयाबीन घेते अलेक्स हॅरेल. आपण कुठं गेलो? कुठंच नाही. इथं मधात तरी आलो का आपण? कुठं आहे? एकदम बॉटमला गेलो तिकडे. किती पट जास्त घेते अलेक्स? आपल्यापेक्षा 13-14 पट जास्त सोयाबीन अलेक्स हॅरेल घेते, बरोबर आहे की नाही? आता पुढचं पीक आपण बघूया आपलं किती घेतो आपण एका एकरात? 5-6 क्विंटल घेतो. आता हे 5-6 क्विंटल घेतो म्हणजे कोणीतरी 10 घेणारा आणि 12 घेणारा शेतकरी आहे आणि कोणी कोणी 4-3ही घेते. त्याची सरासरी जर काढली आपण, काय वाटते तुम्हाला, भारत किती घेत असेल कपासी? 4 ते 5 क्विंटलची सरासरी आपली कपासीची असू शकते. बघा किती दाखवते, 5 क्विंटल, बरोबर आहे की 5.13. एका एकरात 5 क्विंटल कपास घेणारे भारत आहे. काय वाटते, पुढचा जो देश असेल आपल्यापेक्षा कमी घेत असेल का जास्त घेत? तुम्हाला मोठं दुसऱ्याचं लेकरू साजरं दिसते, जास्त घेत असेल. किती जास्त घेत असेल? दुप्पटही घेत असेल. तुम्ही जर मगाशी जो देश मला सांगितला बांगला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.